पाहताय जेबी टी न्यूज बातमीत सत्यता हीच आमची ओळख डबल मनीचे अमिष दाखवून लुटणारी टोळी अजनाळे गावातून गजाड धुळे पोलिसांची धडक कारवाई इंस्टाग्रामवर पैसे दुप्पट करून देण्याचा अमिष दाखवून तरुणांना लुटणाऱ्या टोळीला धुळे तालुका पोलिसांनी जेरबंद केला आहे भुसावळ येथील सौरभ कोटेचा या तरुणाला कुसुंबा गावाजवळ बोलावून चाकूचा धाक दाखवून व मनोरंजन बँकेच्या बनावट नोटा देऊन त्यांच्याकडील चाळीस हजारांची रोकड लुटण्यात आली होती या प्रकरणी गुन्हा दाखल होताच पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांच्या पथकानं तपास तपासचक्रे फिरवत गुप्त माहितीच्या आधारे अजनाळे गाव परिसरातून आरोपी जगराज भोसले आणि रेवला पवार यांना अटक केली या घटनेनंतर पोलिसांनी नागरिकांना सोशल मीडियावरील अशा फसव्या योजनांपासून सावध राहण्याचे आणि अनोळखी व्यक्तींशी आर्थिक व्यवहार टाळण्याचं आवाहन केलं आहे संपादक भूषण पवार आपल्याला माहिती देऊ इच्छितो की, की नुकतंच धुळे तालुका पोलीस स्टेशन दाखल झालेला आहे त्याच्यामध्ये सौरभ कोटेच्या म्हणून आहेत त्यांनी एक इंस्टाग्रामवर रील बघितली आणि त्या रीलमध्ये एक व्यक्ती पाचशे रुपयाचे बंडल पसरून ठेवत आहे आणि त्याला फिरे फिरेदीने लाईक केलं फिरेदीने लाईक केल्यानंतर या याने त्यांच्याशी संपर्क केला तो लोकांचे बंडल पसरून दाखवत आहे त्या इस्माने पाच लाख का एक लाख का पाच लाख आणि दोन लाख का दस लाख मिळेगा म्हणून ला फिरेदीला वेळोवेळी व्हिडिओ कॉल केला आणि त्याचा विश्वास संपादन केला आणि त्याला धुळे जिल्ह्यातील गावाजवळ मालेगाव ब्रिज खाली बोलवून तेरा तारखेला तेरा नऊ पंचवीसला दुपारी चार वाजता बोलवलं आणि त्याच्यानंतर फिरेदी त्याच्याकडचे पैसे आम्ही शलाफळीकडून पैसे घेऊन आला पैसे घेऊन आल्यानंतर त्याला ते मनोरंजन बँक म्हणजे चिल्ड्रन बँकच्या त्यांचे फंडला त्यांनी आरोपीने दिले आरोपी त्याच्या साथीदाराने आणि त्यांच्याकडचे पैसे चाब्यात लुटून घेतले आणि नंतर फिरदी लक्षात आलं की आपली पैसे आपल्याला डुप्लिकेट नोटा म्हणजे डुप्लिकेट इन द सेन्स मनोरंजन बँक दिलेले आहेत हे लक्षात आलं आणि तिथे तिची लूट झाली ते त्यांच्या लक्षात आल्याने त्यांनी तालुका पोलिसांना तक्रार दिली त्या तक्रारीवरून इथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये दोन आरोपी ताबडतोब हादर करून पोलिसांनी तालुका पोलिसांनी अटक केली आरोपी आहे एक जगराज दीपसिंग भोसले व एकोणचाळीस राहणार आज नाळे दुसरा रेवला आहे रेवलाल ईशा पवार राणार चामले तालुका साखरी जिल्हा धुळे मध्य अजणारे तर ह्या दोन व्यक्तींनी फिर्यादीची आव सुरुवातीला फसवणूक केली त्याच्यानंतर लूट केलेली आहे त्यावरून संदीर असा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे तीनशे नऊ चारप्रमाणे या गुन्ह्याचा तपास चालू आहे सध्या पोलीस कस्टडीत आहे आणि याद्वारे मी आता असे सांगू इच्छितो की अशा कुठल्याही आमिषेला आमिषाला सुशिक्षित लोकांनी किंवा कोणीही बळी पडू नये हे फसवणुकीचा हा एक वेगळा प्रकार आहे मागे बरेचदा आम्ही सोशल मीडियावर आणि प्रत्यक्ष बॅनर लावून लोकांना सावध करण्याचा प्रयत्न केला आहे असे करून देखील लोक दुप्पट पैसे होतील किंवा आपल्याला जास्त पैसे मिळतील या आमिषाला बळी पडत आहे आणि त्यांची चूक होत आहे हे चुकीचं आहे अशा कोणत्याही आमिषाला बळी पडू नका